अशावेळी गवई साहेबांना तत्कालीन मुख्य न्यायमूर्तींनी न्यायमूर्ती पदासाठी विचारणा केली. गवई साहेबांना कदाचित द्विधा असावी की आपण हे स्वीकारावं किंवा काय करावं. त्यांनी दादासाहेबांना विचारलं आणि मित्र हो सापडेल, दादासाहेब प्राप्ती होईल, न्यायमूर्ती म्हणून काम केलं तर तुम्ही आपल्या समाजाची सेवा कराल, आपल्या देशाची सेवा कराल आणि ही एक मोठी संधी तुमच्या पुढे येते आहे आणि मला खात्री आहे की तुम्ही देशाची फार उत्तम सेवा कराल. समाजाविषयी मी तसंच सांगेन की जेव्हा दादासाहेब पूर्ण व्यस्त असायचे तेव्हा ही जबाबदारी आईसाहेबांच्यावर होती की भूषण सर असतील, त्यांची भावंड असतील, त्यांच्या अभ्यासाकडे लक्ष देणं, त्यांचं संगोपन कसं आणणं. आणि आईसाहेबांनी त्यांच्या एका मुलाखतीत फार चांगलं सांगितलं. त्या म्हणाल्या की दादासाहेबांनी असं सांगितलं की दुर्दैवाने असं घडतं की बहुतेक राजकारण्यांची मुलं ही भावना ओळखली आणि आईसाहेबांनी स्वतः, कारण त्यांच्याकडे हव्या त्या पद्धतीने कोणी लक्ष देत नाही. आईसाहेबांनी दादासाहेबांच्या मनाची भावना ओळखली आणि आईसाहेबांनी स्वतःला या एका ध्येयासाठी वाहून घेतलं की आपण आपल्या मुलांचं.